आपल्याला रविवारची राज्यसेवा पूर्व परीक्षा ही पास करायचीच आहे. आपल्याला लॉजिक किंवा अभ्यास या दोघांच्या बेसवर देता येणं शक्य आहे. गेल्या 5 वर्षांपासून तुम्हाला ओरडून ओरडून सांगतो आहे, जोड्या लावा, जास्तीत जास्त चहा सुद्धा पिऊ नका.
चलिए शुरू करते हैं।
MPSC राज्यसेवा पूर्वचा अभ्यास करताय आणि या 2025च्या अटेम्प्ट मधूनच जर तुम्हाला क्लास 1 ची पोस्ट काढायची आहे आणि योग्य मार्ग आणि दिशा समजायला अडचणी जात आहेत, तर Officer In First Attempt चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या एका मित्रापर्यंत लाईक करा, कारण ह्या चॅनलवर आम्ही खास तुमच्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवतो जेणेकरून तुम्ही येणाऱ्या अटेम्प्ट मधूनच लवकरात लवकर ऑफिसर व्हाल. आणि म्हणूनच खास तुमच्यासाठी आम्ही PYQ solving programme आणलेला आहे, जो सोमवार, बुधवार, शुक्रवार रोज सकाळी 7 वाजता 10 ते 12 मिनिटांमध्ये आम्ही PYQ प्रश्नांचा सराव करत असतो. आज 3 नोव्हेंबर, आजपासून कंप्लीट 6 दिवसांनी 9 नोव्हेंबरला आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा असल्यामुळे आपण राज्यसेवा 2024 पूर्व पूर्ण प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस पाहणार आहोत पुढच्या 3 दिवसांमध्ये. आज 3 तारीख, 5 तारीख आणि 7 तारीख, 3 दिवसांमध्ये राज्यसेवा पूर्व 2024 चा आपण जास्तीत जास्त अनालिसिस करायचा प्रयत्न करणार आहोत. तर चला जास्त वेळ वाया न घालवता Officer In First Attempt क्लासरूम मध्ये जाऊयात. राज्यसेवा 2024च्या परीक्षेतला पहिला प्रश्न आपला पंचवार्षिक योजना इकॉनॉमिक्सच्या संदर्भात आहे. पहा, 7व्या पंचवार्षिक योजनेत सर्वाधिक वाटा कोणत्या क्षेत्राला दिला गेलेला होता? 1 कृषी व संदेशवहन क्षेत्र, औद्योगिक व संदेशवहन क्षेत्र, ऊर्जा क्षेत्र, वाहतूक व संदेशवहन क्षेत्र. आता इथं मित्रांनो 2 मुद्दे. एक, 3 ठिकाणी संदेशवहन हा शब्द आलेला आहे, त्यामुळे मे बी संदेशवहन क्षेत्र असू शकतो. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं मित्रांनो, पंचवार्षिकच्या घटकावर विचारलेल्या प्रश्नामध्ये सर्वाधिक वाटा असं म्हटलेलं आहे. सर्वाधिक म्हणजे कोणतं तरी एकच क्षेत्र असणार, एकापेक्षा जास्त क्षेत्र असू शकत नाहीत. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 ऊर्जा क्षेत्र हे याचं बरोबर उत्तर आहे. कन्फ्युजन होऊ शकतं संदेशवहन संदेशवहन या शब्दामुळे, मात्र 7वी पंचवार्षिक योजना ही कधी झालेली आहे ती आठवा आणि त्यावेळेला कोणतं क्षेत्र अग्रगण्य होतं तत्कालीन शासनाच्या अंडरमध्ये, हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर योग्य उत्तरापर्यंत पोहोचणं तुम्हाला सोपं जाऊ शकतं. दुसऱ्या प्रश्नावर जाण्याआधी 7वी पंचवार्षिक योजना 1985 ते 1990च्या कालखंडामध्ये असून सर्वाधिक 28% खर्च हा ऊर्जा क्षेत्रावर देण्यात आलेला होता. बघा, आपला आजचा दुसरा प्रश्न जो जॉग्राफीच्या संदर्भात आहे, राज्यसेवा पूर्व 2024चाच जॉग्राफी मधला प्रश्न आहे. खालीलपैकी सखोल उदारनिर्वाह शेतीचे वैशिष्ट्य नाही. आपल्याला सगळ्यांना माहितीये, नाही असं ज्या वेळेला प्रश्न येतो त्यावेळेला आपल्याला पर्याय पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही वेगळे वेगळे काढावे लागतात. आपल्याला पाहायचं आहे खालीलपैकी सखोल उदरनिर्वाहक शेतीचे वैशिष्ट्य नाही. ओके, बघा सखोल लागवड, तर सखोल लागवड ज्या वेळेला आपण करतो तर ऑलरेडी ती उदरनिर्वाहक शेती होतं, म्हणजे वैशिष्ट्य आहे. शेतीला पशुपालनपूरक व्यवसाय, तर हे सुद्धा उदरनिर्वाहक शेतीचे वैशिष्ट्य आहे. तर शेतीचा विस्तीर्ण आकार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भारतातल्या किंवा विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतीचा आकार हा विस्तीर्ण स्वरूपाचा नाही. ठीक आहे. आणि चौथा आहे दर हेक्टरी कमाल उत्पादन. तर सखोल लागवड हे उदरनिर्वाहक शेतीचं वैशिष्ट्य आहे आणि शेतीला पशुपालन विषयक व्यवसाय हे सुद्धा उदरनिर्वाहक शेतीचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे ए आणि बी हे दोन्ही आहेच. ठीक आहे. तर बघा पर्याय क्रमांक 1 इथे कट झालं. ठीक आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 4 इथे कट झालं. त्याचप्रमाणे बी आणि डी पर्याय क्रमांक 2 इथे सुद्धा कट झालं. ठीक आहे. शेतीचा विस्तीर्ण आकार आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या सुद्धा शेतीचा आकार हा कमी कमी होत जात आहे, तो काही वाढत गेलेला नाहीये. त्यामुळे शेतीचा विस्तीर्ण आकार हे उदरनिर्वाहक शेतीचं वैशिष्ट्य नाही. पर्याय क्रमांक 3 फक्त सी हे याचं बरोबर उत्तर आहे. मित्रांनो, आपला तिसरा प्रश्न हा सुद्धा हिस्ट्रीच्याच राज्यसेवा पूर्व 2024 चा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणी एल्फिन्स्टन फंडासाठी वैयक्तिक 25,000 रुपयाची रक्कम दिलेली आहे? 25,000 रुपये ही त्यावेळेसची रक्कम आहे. आजचे 25,000 रुपये म्हणजे किमान कमीत कमी 25 लाख रुपये असतील. म्हणजेच 25,000 रुपये फंडात देणारी व्यक्ती ही खूप मोठी इंडस्ट्रियलिस्ट किंवा बिझनेसमॅन असण्याची शक्यता आहे. आता पर्याय पहा, बाळशास्त्री जांभेकर, रामकृष्ण भांडारकर, नाना जगन्नाथ शेठ आणि वामन आबाजी मोडके. तर पर्याय क्रमांक 3 पूर्ण नाव दिलंय आणि पर्याय क्रमांक 4 पूर्ण नाव दिलेलं आहे. त्याचप्रमाणे पर्याय क्रमांक 3 मध्ये पहा, नावामध्येच शेठ म्हटलेलं आहे. शेठ आणि शेठ हा शब्द अशाच व्यक्तीच्या मागे लावला जातो जो एखादा उद्योगपती आहे किंवा बिझनेसमॅन आहे किंवा तो शेठ आहे आणि त्याच्याजवळ असणाऱ्या पैशांचं प्रमाण हे जास्त आहे. तर भावी अधिकाऱ्यांनो बघा, नाना शंकर शेठ यांना आधुनिक मुंबईचे शिल्पकार असे म्हणत असायचे. त्याचप्रमाणे त्यांचा आणि एल्फिन्स्टन यांचा चांगला जवळचा संबंध होता आणि त्यांनी मिळून भरपूर साऱ्या ऑर्गनायझेशन सुद्धा बनवलेल्या होत्या. म्हणूनच पर्याय क्रमांक 3 नाना शंकर शेठ हे बरोबर उत्तर आहे. चला आपण आता आपला आजचा चौथा प्रश्न हा जॉग्राफीच्या संदर्भात आहे आणि जोड्या लावा स्वरूपात आहे. पहा, एका साईडला देश दिलेले आहे आणि दुसऱ्या साईडला राष्ट्रीय उद्याने नॅशनल पार्क दिलेली आहे. भावी अधिकाऱ्यांनो, राष्ट्रीय पार्क, नॅशनल पार्क यावर दरवर्षी हमखास एक प्रश्न असतो आणि त्यातल्या त्यात भारतातले नॅशनल पार्क तर तुम्हाला माहितीच पाहिजे. तर देशांमध्ये आपल्याला अ मध्ये भारत दिसतंय, Jim Corbett, Grand Canyon, गोलापागोस आणि ग्रेट बॅरियर रीफ. तर जिम कार्बेट हे भारतात आहे हे आपल्याला माहिती आहे. अ च 1 बघा, अ च 1 इथे आहे, त्याचप्रमाणे पर्याय क्रमांक 3 इथे आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 इथेच कट झालेला आहे. आता पहा, ऑस्ट्रेलिया देशामध्ये असणारं ग्रेट बॅरियर रीफ हेही आपल्याला माहिती आहे, पण आपलं बॅड लक की ड च 4 इथे सुद्धा ड ला 4 म्हटलेलं आहे आणि इथे सुद्धा ड ला 4 म्हटलेलं आहे. म्हणजे आता आपल्याला अजून एखादं पर्याय माहिती पाहिजे. बघा आता दोन ऑप्शन आहेत, एक ग्रँड कॅनियन आणि दुसरं आहे गालापागोस. ठीक आहे, आणि गालापागोस मला सुद्धा रिअल मध्ये माहित नाहीये कुठे आहे, पण सी मध्ये म्हटलेलं USA, ठीक आहे, म्हणजे अमेरिका है ना, तर अमेरिकेमधलं ह्या दोघांपैकी कोणतं तरी एक नॅशनल पार्क असणार. आता अमेरिका ग्रेट कॅनियन प्रकारचं नाव देऊ शकतं, मात्र गालापागोस ह्या प्रकारचं नाव अमेरिका कधीही देणार नाही. त्यामुळे लॉजिक प्रमाणे सांगतो की मे बी अमेरिकेचं पर्याय क्रमांक 2 ग्रँड कॅनियन हे असू शकतं. जर सी च आपण 2 धरलं तर सी च 2 फक्त पर्याय क्रमांक 2 व पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे आणि पर्याय क्रमांक 2 आपण आधीच कट केलेला आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे याचं बरोबर उत्तर येतं. अभ्यास व लॉजिक जर दोघांवर तुमचं कंट्रोल असेल तरच मॅक्सिमम प्रश्नांची उत्तर बरोबर येण्याची शक्यता आहे. आपला आजचा पाचवा आणि शेवटचा प्रश्न सुद्धा जोडा लावा स्वरूपात असून तो इकॉनॉमिक्सच्या जनगणना ह्या टॉपिकवर आहे. भावी अधिकाऱ्यांना जनगणना खूप महत्वाचा टॉपिक आहे. कोणतीही परीक्षा असो, राज्यसेवा, कंबाईन, UPSC किंवा तलाठी ग्रामसेवक पोलीस भरती, इकॉनॉमिक्स मधल्या जनगणना या टॉपिकवर हमखास प्रश्न असतो. पहा, भारतातील जनगणना वर्ष व मृत्यू दर यांच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. एका साईडला वर्ष दिलेलं आहे ज्या वेळेला जनगणना झाली होती 81, 91, 1 आणि 11, आणि दुसऱ्या साईडला भारतातला मृत्यूदर दिलेला आहे 15, 11, 8, 7, आणि इथं आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. एक सोपी कन्सेप्ट आहे. भावी अधिकाऱ्यांना आरोग्याच्या सुविधा जशा जशा वाढतात तसे तसे मृत्यूदर हा कमी कमी होत जातो आणि जनगणनेमुळे आपल्याला मृत्यूदर लक्षात येत असतो. म्हणजे सुरुवातीला मृत्यूदर हा जास्त होता आणि कालांतराने तो हळूहळू मृत्यूदर कमी पडत गेला. आता जोडा लावताना सुद्धा सुरुवातीला मृत्यूदर जास्त आणि हळूहळू उतरता क्रम करत करत शेवटी मृत्यूदर हा सगळ्यात कमी. बघा, एकदम सोपा सिंपल असा लॉजिक आहे. पहा, भारतातील जनगणना वर्ष आणि मृत्यूदर 1981 म्हणजे सगळ्यात पूर्वी है ना, तर मृत्यूदर हा 15 असू शकतो. त्यानंतर 91, जस्ट 81च्या नंतर 91 हा 11 असू शकतो, 1 च 8 असू शकतं आणि 11 4 असू शकतं. म्हणजे सिक्वेन्स वाईज 1 2 3 4 गेल्या 5 वर्षांपासून तुम्हाला ओरडून ओरडून सांगतो आहे, जोड्या लावा सरळ, अ च 1, ब च 2, क च 3 आणि ड च 4, किंवा उलट अ च ड, दो च क, 3 च ब आणि 4 च ए. एकदम सोपं आहे. आणि आता सुद्धा सिंपल 2 च ब, 3 च क आणि 4 च ड. बघा सिंपल लाईनीमध्ये 1 2 3 4 हेच याचं करेक्ट आणि बरोबर उत्तर आहे. तर चला आपण आता आपल्या आजच्या होमवर्क वरती जाऊया. मित्रांनो, हा आपल्याला होमवर्क आहे ज्याचं उत्तर तुम्हाला 5 नोव्हेंबर पर्यंत कंप्लीट करायचं आहे, द्यायचं आहे खाली कमेंट बॉक्समध्ये. बघा, भारत सरकारने हवेच्या गुणवत्तेचे मूल्यांकन, हवेचा अंदाज यावरील संशोधनासाठी System of Air Quality Weather Forecasting and Research म्हणजे सफर नावाची एक संस्था स्थापन केलेली असून ही जी स्थापना आहे ही कोणत्या कोणत्या 4 शहरांमध्ये स्थापन केलेली आहे असा प्रश्न आहे. दिल्ली, पुणे, अहमदाबाद, मुंबई, दिल्ली, चेन्नई, मुंबई, कोलकाता, दिल्ली, मुंबई, हैदराबाद, चेन्नई आणि दिल्ली, मुंबई, बँगलोर, चेन्नई. बघा मित्रांनो, छोटासा क्लू देतो. प्रदूषण कोणत्या शहरात जास्त होतं? जिथं लोकसंख्येची घनता जास्त आहे किंवा लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे. त्याचप्रमाणे हा MPSC राज्यसेवा पूर्व 2024चा प्रश्न आहे. सगळ्यांनी प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचा प्रयत्न करा. मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने कालच हॉल तिकीट बाबत नोटिफिकेशन जारी केलेलं आहे. जर हॉल तिकीटचं डाउनलोड करण्यात तुम्हाला काही अडचणी येत असतील तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये करा. आमचं कस्टमर केअर सेंटर तुम्हाला पूर्णपणे मदत करेल. त्याचप्रमाणे शेवटचे 6 दिवस राहिलेले आहेत. 6 दिवसात तुम्ही PYQ जेवढा जास्त सराव कराल तेवढा तुमचा जास्त फायदा होणार आहे. तो कोणत्याही नवीन पुस्तकं वाचू नका, ज्या नोट्स तुम्ही बनवलेल्या असतील त्याच नोट्स वाचत राहा. आणि अत्यंत महत्वाची बाब म्हणजे PYQ प्रश्न सोडवा. आम्ही आज सोमवार 3 नोव्हेंबर, त्यानंतर बुधवार 5 नोव्हेंबर, 7 नोव्हेंबर, शुक्रवार तिन्ही दिवशी राज्यसेवा पूर्व 2024 चे पूर्ण प्रश्नपत्रिकेतले जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू, जे आपल्याला लॉजिक किंवा अभ्यास या दोघांच्या बेसवर देता येणं शक्य आहे. तर चला मित्रांनो, आता अजिबात वेळ वाया घालवू नका. शेवटचे 5 ते 6 दिवस बाकी आहेत. राज्यसेवेचा चांगला अभ्यास करा. आपल्याला रविवारची राज्यसेवा पूर्व परीक्षा ही पास करायचीच आहे. आणि शेवटच्या आठवडाभरात तर कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका, जास्तीत जास्त चहा सुद्धा पिऊ नका. आरोग्याची काळजी घ्या, कारण वर्षभर तुम्ही अभ्यास केलेला आहे. हा वर्षभर केलेला अभ्यास तुम्हाला शेवटच्या उत्तरपत्रिकेत उतरवायचा सुद्धा आहे. जर तुम्ही आजारी पडलात तर तुमचं सगळ्यात जास्त नुकसान होणार आहे, कारण एक वर्ष तुमचं ऑफिसर बनण्यामध्ये जास्त वाढणार आहे. तर चला, कोणत्याही प्रकारची नशापाणी करू नका, चांगला अभ्यास करा, आई वडिलांची सेवा करा, स्वतःची काळजी घ्या. आपण आता परवा 5 नोव्हेंबरच्या सेशनमध्ये जास्तीत जास्त राज्यसेवा पूर्व 2024चा पेपर अटेम्प्ट करायचा प्रयत्न करू. चला, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.